फक्त आषाढातच नाही तर तुम्ही कधीही बनवू शकता, इतक्या छान खमंग खुसखुशीत ह्या कापण्या बनतात. कापण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी गूळ बारीक चिरून घेतलाय. आता तो आपण या पातेल्यात ओतून घेतला. हा नॉर्मल गूळ आहे, चिक्कीचा वगैरे गूळ नाही घ्यायचा आपल्याला. गूळ भिजेल एवढं पाणी टाकलंय, अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकलंय. आता गूळ विरघळून घ्यायचं आपल्याला. हलकंसं गरम करून घेतलं तरीही चालेल, कडक करायचं नाही आपल्याला, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे. गूळ व्यवस्थित विरघळला आहे आणि आपण गाळणीने गाळून एका भांड्यात ओतून घेतले. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचे. तोपर्यंत आपण पीठ घेऊ. तर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यात विलायची आणि बडीशेप बारीक करून टाकली. 2 चमचे बेसन घातलं, 1 चमचा रवा घातला. रव्यामुळे छान अशा क्रिस्पी आपल्या कापण्या होतात. तेलाचं किंवा तुपाचं मोहन इथं घालू शकता. चवीपुरतं मीठही घातलंय. रवा बारीक घ्यायचा आहे आपल्याला. कडकडीत मोहन ओतलं आणि छान मिक्स करून घेतलं. आता या गुळाच्या पाण्यामध्ये हे पिठं ओतून घेतली, छान मिक्स करून घेतले. घट्ट असं गोड पाणी केलंय, घट्ट असं गुळवणी केलेलं आहे, त्यामुळे कापण्या छान गोड होतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गूळ कमी जास्त करू शकता. गुळाचं पाणी कमीच करायचं आहे आपल्याला, त्याच्यात जास्त पीठ बसतं, घट्ट गोळा मळायचा आपल्याला. तर छान घट्ट गोळा मळून घेतला, पाहू शकताय. थोडंसं पीठ मला अजून लागलंय, तर थोडंसं 2 चमचे गव्हाचं पीठ वरून मीठ टाकलं. रव्यामुळे छान घट्ट गोळा मळतो, पाहू शकताय. आपल्याला जाड गोळा मळायचा आहे, चपातीसारखा गोळा नकोय, नाहीतर मग कडक कापण्या होतात. छान मऊ करून घेतला गोळा. 10 मिनिटं छान पीठ ठेवलं. आता आपण कापण्या करायला घेऊ. तर एक त्याचाच या पिठातला एक छोटा गोळा काढून घेतला, तो व्यवस्थित मऊ करून घेतला. पोळपाटावर खसखस टाकली. खसखस तुम्ही दोन्ही बाजूनी लावू शकता किंवा तुम्हाला आवडत असेल तर एका साईडने लावली तरीही चालेल, पण खसखसीने छान अशी टेस्ट येते. तर मी दोन्ही साईडने लावून घेणार आहे. आता खाली पोळपाटावर खसखस टाकली आणि आता आपण छान हे लाटून घेणार आहोत. पीठ अजिबात चिरटत नाही, पाहू शकताय.
आता वरून खसखस लावून थोडीशी लाटून घेऊ. खसखस लावल्यावर छान दिसते, पाहू शकताय, आणि चवही छान येते. साधारण एवढी जाडीची आपल्याला पोळी लाटायची. चपातीपेक्षा थोडी जाड आपल्याला पोळी लाटायची. आता सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करायचे. तुम्हाला आवडत असेल त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता आणि तुम्हाला आवडतो तो शेप देऊ शकता. मी इथं कापण्याचा शेप दिला. तेल गरम होत ठेवले, पाहू शकता खसखस छान लागली.
तेल गरम झालंय, आता आपण कापण्या तळून घेऊ. थोडासा तुकडा टाकून बघितला, व्यवस्थित तेल गरम झालंय. सुरुवातीला तेलाचं टेम्परेचर जास्त ठेवायचं आहे, म्हणजे कापण्या चिवट होणार नाहीत आणि कडकही होणार नाहीत. तेलामध्ये सगळीकडे ह्या कापण्या सोडायच्या, म्हणजे सारख्या रंगावर ह्या तळतात. व्यवस्थित हलवून घ्यायच्या, म्हणजे एक सारखा रंग येतो. आणि आता गॅस कमी करून आपल्याला ह्या छान तळून घ्यायच्या. आता बारीक गॅसवर आपल्याला छान कापण्या तळून घ्यायच्या. पाहू शकता रंगही छान आलाय, खसखस छान दिसतीये. एकदम छान क्रिस्पी अशा कापण्या तयार होतात. तुम्ही ह्या टी टाईमलाही बनवून मुलांना देऊ शकता, शॉर्ट ब्रेकलाही टिफिनलाही देऊ शकता. अतिशय छान ह्या कापण्या होतात. पाहू शकताय छान फुगली आणि अतिशय क्रिस्पी होतात ते. पाहू शकताय छान लेअर दिसतात ते आतमध्ये. कसे वाटले आजची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, take care, thanks.